भावानं सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका सातारवाला आद्या. आजपासून आपण एक नवीन पर्व चालू करतोय, ते म्हणजे शोध आठवणीतल्या हिंदकेसरी बैलांचा. आठवणीतले हिंदकेसरी तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा हे एक प्रामाणिक प्रयत्न. तर बघूया आजचा आपला आठवणीतला हिंदकेसरी आहे तो म्हणजे करंजखोपचा थैमान. मित्रांनो, करंजखोपकरांचा थैमान ह्यो महाराष्ट्र केसरी व हिंद केसरी बैल ठरला. तर बघूया कसा होता थैमान आणि कसा घडला थैमान. दोन हजार सहा सालची गोष्ट आहे. जयवंतराव सर्जेराव पिसाळ यांच्या घरच्या गायला एक पांढरा शुभ्र खोंड झाला होता. कुणाच्या ध्यानीमनी पण नव्हतं की ह्यो भविष्यातला महाराष्ट्र केसरी व हिंद केसरी बैल आहे. थैमानची जर खासियत सांगायची झाली तर त्याला कधीच कासारा लावला नव्हता. सकाळी बैल मोकळा डोंगरात चरायला जायचा, दिवसभर डोंगरात चरायचा आणि नंतर त्याच्या मनात कधी आलं तेव्हा तो डोंगराच्या बाजूला एक तलाव होता, त्या तलावात पवायचा. रोज तीन टाइम बैल तलावात पवायचा. असं राजासारखं जगणं जगला. थैमानची जर खासियत अजून एक सांगायची झाली तर तो कधीच मोकळा पळाला नाही. आयुष्यभर पळाला तो गाडी बांधूनच पळाला. डावाखान पब्लिकचं भिताड म्हणून या फाकड्याची ओळख होती. त्याला घरच्या अवताच्या बैलासोबत चालायला शिकवलं. त्याला फेरायो कसला माहीतच नव्हता. डायरेक्ट त्याला मैदानातच काढला. त्यावेळी त्याचा पायरा होता कडेगावकरांचा पिंट्या. त्या मैदानात मात्र थैमानला हारपात करावी लागली. नंतर मात्र त्याला गुरु मिळाला, तो म्हणजे मुळीकवाडीचा सर्जा. सर्जासोबत थैमाननं तीन फायनली घेतल्या आणि नंतर मात्र त्यानं फायनलचा सपाटाच लावला. दोन हजार आठ साली कोरेगाव सारख्या हिंद केसरी मैदानात तो आदत वयात दोन नंबरचा मानकरी ठरला. नंतर पुसेगाव हिंद केसरी दोन हजार नऊचा तो एक नंबरचा मानकरी ठरला. गोंदावले मैदान एक नंबर, पेडगाव मैदान एक नंबर, माळशिरस जुना बैल पोळा मैदान एक नंबर, सुतळेवाडी मैदान एक नंबर, पंधारे मैदान एक नंबर, पुणे सेकंद घाट एक नंबर आणि अशा बऱ्याच फायनल त्याने घेतल्या. मंडळी, थैमानच्या आठवणीतलं मैदान आपल्याला मालक सांगतात ते म्हणजे जांभूळवाडीचं मैदान. त्या मैदानात सेमीला सहा वेळा सामना झाला. तिथं तो सहा फेरं पळून म्हणजे टोटल आठ फेरं पळून त्यानं अंतरात फायनल घेतलं आणि तिथं तो एक नंबरचा मानकरी ठरला. म्हणजे बघा काय होता थैमान आणि काय होता त्याचा वेग आणि काय होती थैमानची ताकद. थैमान आणि त्याचे प्रमुख पैरे खालीलप्रमाणे: एस के पाटलांचा पक्ष्या, पंढरीशेठ फडके यांचा हिरा आणि भिंगी, ससेवाडीचा राजा, शिवाजी काका कोकाटे महागावकरांचा झेंडा, नावीचा वजीर, आबा डोंगरे यांचा नंद्या, महेश काका डोंगरे यांचा तांबडा सोन्या, उदयदादा पाटील यांचा नंद्या, बाबा निकम कोडली यांचा बिरजा, श्याम आष्टेकर यांचा सोन्या, कडगुणकरांचं भूत म्हणून ज्या बैलाची ओळख होती असा सोन्या. अशा प्रकारे एकशे एक नामांकित बैलांसोबत थैमान मोठ्या जिद्दीनं पळाला आणि अंदाजे तीनशे पन्नास फायनलीचा मानकरी ठरला. असं हे वेगाचं वादळ हाणणारे काही ड्रायव्हर.
Ganesh driver Satara road, Banduk driver Satara road, Chandu driver Jalgaon, Tatya driver Ramuswadi, Viju driver Kadepur, Paka driver Chanchali, Krishna driver Vadut अशा नामवंत जाकीने थैमानला पळवलं आणि थैमान सोबत आपला इतिहास रचला. असं हे वेगाचं वादळ दिनांक सतरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी वयोवृद्ध होऊन अनंतात विलीन झालं. बैलगाडी क्षेत्राला आपल्या वेगाचं वेड लावून थैमान काळाच्या पडद्याआड गेला. असा हा हिंद केसरी थैमान आपल्या सगळ्यांच्या आठवणीत कायमच राहील. या वाघाला भावपूर्ण श्रद्धांजली देऊन इथंच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.